नमस्कार मित्रांनो, K2K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, रेशन कार्डमधलं जर आपल्याला नाव कमी करायचं असेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. घर बसले जे आहे आपण आपल्या मोबाईलवरून जे आहे आपले रेशन कार्डमध्ये नाव कमी करू शकता. तर याची प्रोसेस आपण मोबाईलवरून कशी करू शकता हे मी आपल्याला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला आपले मोबाईलमधून प्ले स्टोअर ओपन करायचं आहे आणि त्यामध्ये सर्च करायचं आहे मेरा रेशन. तर मेरा रेशन सर्च केल्यानंतर आपल्याला असा काही इंटरफेस येणार आहे. तर अशा प्रकारचं हे ॲप्लिकेशन आहे, आपण बघू शकता मेरा रेशन टू पॉईंट ओ. याला आपल्या मोबाईलमध्ये जे आहे इन्स्टॉल करायचं आहे. तर याला अशा प्रकारे आपण जे आहे आपल्या मोबाईलमधून ओपन करायचं आहे. याचा इंटरफेस आपल्याला असा दिसेल. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना इंग्लिश भाषेला आपल्याला सेट करायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. तर याला नेक्स्ट केल्यानंतर आपल्याला असा काही इंटरफेस येईल. आपल्याला गेट स्टार्टेड जे आहे याला ओके करायचं आहे आणि याच्यामध्ये बघू शकता आपण beneficiary users and departmental users, याला आपण बेनिफिशरीला असंच राहून द्यायचं आहे. आणि जे एंटर your Aadhaar number आहे त्या आधार नंबर आपल्याला जो कोण आहे एका व्यक्तीचा आपल्या रेशन कार्डमध्ये जे आहे त्यांचा इथे एंटर करायचा आहे. आणि एंटर केल्यानंतर खाली जो कॅप्चर कोड आहे तो इथे टाकून log in with O T पीला क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस log in with O T पीला आपण क्लिक कराल तर आपल्या मेसेज बॉक्समध्ये एक ओ टी पी येईल, तो तिथं आपल्याला जो ओ टी पी आहे एंटर करायचा आहे. तर ओ टी पी जो आहे मित्रांनो आलेला आहे. आपल्याला आता ओ टी पी मेसेज बॉक्समधून बघायचा आहे आणि इथे एंटर करायचा आहे. यानंतर ओ टी पी जो आहे इथे आपल्याला एंटर करायचा आहे. तर ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा काही इंटरफेस येणार आहे. तर व्हेरीफायला क्लिक करायचं आहे आणि व्हेरीफायला क्लिक केल्यानंतर ओ टी पी सक्सेसफुल दाखवते. त्याच्यानंतर आपल्याला क्रिएट एम पिन करायचा आहे. जर टाकायचं असेल टाकू शकता, नाहीतर स्किप पण करू शकता, पण इथे टाकून घेऊ आपण एम पिन. त्यानंतर याला आपल्याला परमिशन द्यायची आहे आणि परमिशन झाल्यानंतर इथे स्किप करायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे बघू शकता जो कोणी आपला घरातला हेड असेल त्यांचं आपल्याला इथं नाव दाखवणार आहे आणि जो सिरियल नंबर आहे कुपनचा तो इथे दाखवणार आहे. तर याला बघू शकता आपण. तर इथे बघू शकता मॅनेज फॅमिली डिटेल्सला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला तीन नावं दिसतील याच्यामध्ये जे काही आपल्या रेशनमध्ये आहेत. जर आपल्याला जे यातलं नाव कट करायचं आहे त्याला आपण डिलीटच्या ऑप्शनला क्लिक करायचं एकदा, इथे येस करायचे आणि याच्यामध्ये आपण बघू शकता सिलेक्टमध्ये आपण निवडू शकतो ऑप्शन्स, त्याच्यामध्ये आपलं काय स्टेटस आहे आपलं त्याला. त्यानंतर आपण इथे बघू शकता आपल्याला कुठलाही पर्याय आपण निवडू शकता. Date of family member, marriage of family member, other कुठल्या ह्याला क्लिक करू शकता आपण. मी याला मॅरेज फॉर फॅमिली मेंबरला क्लिक करतो आणि यानंतर कन्फर्म करतो एकदा. तर O T P send successful. आता ओ टी पी जो आहे आपल्या मेसेज बॉक्समध्ये आला असेल तर याला इथे एंटर करायचं आपल्याला. व्हेरीफायला एकदा क्लिक करायचं आपल्याला. तर O T P verified successfully मित्रांनो झालेला आहे. तर इथे ओके करू आपण. तर बघू शकता अशा प्रकारचे इथे डिटेल दाखवतो. Your request has been successfully submitted to district food and supply officer. तर रिक्वेस्ट आपला I D आहे, तर आपण I D बघू शकता.
आणि आपली रिक्वेस्ट जी आहे जी तहसील ऑफिसला जाणार आहे, तिथून काही दिवसानंतर जे आहे ते डायरेक्ट तिथून कट नाव करतील आणि त्यानंतरच आपल्याला इथे आपलं नाव जे आहे कट झालेलं दिसणार आहे. तर अशा प्रकारे आपण जे आहे आपले रेशन कार्डमधलं नाव जे आहे एकदम कट करू शकता घर बसल्या मोबाईलवरून. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, मित्रांनो नक्की शेअर करा आणि चॅनलवर जर आपण नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.